दिवाळी म्हणजे प्रकाश, आनंद आणि खरेदीचा उत्सव. सोनं, कपडे, गॅजेटसोबत आता घर खरेदीवरही ऑफर्सचा पाऊस पडतोय. कुणी देतो एसी, कुणी मॉड्युलर किचन, तर कुणी कार किंवा स्मार्टफोनची ऑफर देतोय. ऐकायला भारी वाटतं, बाजारात दिवाळीच्या ऑफरचा पाऊस पडतोय, पण या ऑफरच्या मागचं गणित तुम्ही ओळखलत का? जर ओळखलं नसाल तर थोडं थांबा. घर खरेदी करताना या ऑफर्स खऱ्या अर्थाने फायद्याच्या असतात का याचा जरा विचार करा. आता आम्ही जे तुम्हाला समजावून सांगतोय ते नीट ऐका. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. बिल्डरच्या गिफ्ट स्कीम्स म्हणजे नक्की काय? समजा तुम्ही सत्तर लाखांचा two B H K flat विकत घेण्याचा विचार करत आहात आणि एखाद्या बिल्डरने तुम्हाला घर खरेदीवर दिवाळीच्या निमित्तानं फ्री आयफोन, दोन एसी आणि मॉड्युलर किचन फ्रीची ऑफर दिली तर ती तुम्हाला आकर्षक वाटेल. पण या भेटवस्तूंची खरी किंमत बिल्डरच्या दाव्या इतकी असते का? अनेकदा ती असत नाही. मग आता भेटवस्तूऐवजी सवलतीत जास्त फायदा कसा होतो ते पाहूया. जर तुम्ही भेटवस्तू स्वीकारली तर फ्लॅटची किंमत होते सत्तर लाख रुपये. तुम्ही आता पंचवीस लाख रुपये डाऊन पेमेंट करणार आणि पंचेचाळीस लाखाचं कर्ज वीस वर्षासाठी घेणार. त्यात तुमचा ई एम I होईल चाळीस हजार चारशे त्र्याण्णव रुपये. जर तुम्ही बिल्डरला समजावून सांगितलं आणि या भेटवस्तूंऐवजी पाच लाख रुपयांची रोख सूट घेतली तर तुमचा फायदा होऊ शकतो. ही पाच लाखाची सूट तुम्ही घेतली तर सत्तर लाखांचा फ्लॅट तुम्हाला पासष्ट लाखांना पडेल. त्यामुळे पंचेचाळीस लाखांचं कर्ज न घेता तुम्ही चाळीस लाखांचं कर्ज घेऊ शकता. त्याचा ई एम I तुम्हाला पस्तीस हजार एकशे चार रुपये भरावा लागेल. म्हणजे दरमहा तुम्ही पाच हजार तीनशे एकोणनव्वद रुपये वाचवू शकता. इतकंच नव्हे तर वीस वर्षात म्हणजे दोनशे चाळीस हप्त्यात तब्बल बारा लाख त्र्याण्णव हजार बचत होऊ शकते. आता विचार करा की फ्री गिफ्ट नावाखाली निकृष्ट दर्जाच्या वस्तू मिळतात ज्यांचा फायदा फार काळ टिकत नाही, पण रोख सवलत घेतली तर दीर्घकालीन ई एम आय मध्ये मोठी बचत होते. म्हणून जर घर खरेदी करताना विचार करून निर्णय घ्या. बिल्डरच्या गिफ्ट बॉक्सपेक्षा तुमच्या बँकेच्या ई एम आयवर लक्ष ठेवा. दिवाळीत घर खरेदी करा, पण प्रत्येक ऑफर मागचा कॅल्क्युलेटर नेहमी चालू ठेवा, कारण खरी डील तीच असते जी दीर्घकाळ फायदा देते, फसवणूक नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.